नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जुन्या पेन्शनच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. अंतरिम स्थगितीचा निर्णय काय आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर जुनी पेन्शन योजनेबाबतचा वाद न्यायालयामध्ये सर्वाधिक काळ चर्चेत असणारा विषय आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी दिल्ली उच्च न्यायालयाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय देण्यात आला होता, परंतु सदर निर्णयास सर्वोच्च न्यायालयामधून स्थगिती देण्यात आली आहे. सदरचा वाद न्यायालयामध्ये अधिकच चर्चेचा ठरला आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय काय आहे पहा मित्रांनो. सध्या स्थितीमध्ये देशात केवळ गृह विभागातील लष्करी दलातीलच अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे, तर यामधून केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांना वगळण्यात आलेले आहे. यामुळे सशस्त्र पोलीस दलातील जवानांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. सदर याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालय निकाल देताना नमूद केले होते की केंद्रीय सशस्त्र दल हे देशाच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देते, त्यामुळे सदर दलातील जवानांना भारतीय लष्कराप्रमाणे जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याचा निर्णय देण्यात आला होता. परंतु सदर निर्णयास केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेण्यात आलेली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाकडून काही काळासाठी निर्णय देण्यात स्थगिती देण्यात आली होती. तर अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून याबाबत अंतरिम सुनावणीच्या वेळी नमूद केले आहे की केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दल हे नागरी सुरक्षाकरिता कार्यरत असल्याचा युक्तिवाद स्पष्ट करण्यात आला व जुनी पेन्शन योजना केवळ भारतीय लष्करी दलापुरतीच मर्यादित असल्याचा सरकारच्या दाव्यास सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे. यामुळे केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांना जुनी पेन्शन देता येणार नसल्याचा अंतरिम निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.